Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर आटपाडी मतदारसंघात पडळकरांच्या एंट्रीनं खळबळ. आमदारकी लढवण्याचं पडळकरांचं ठरलं. आमदार गोपीचंद पडळकर धक्का देणार. Doctor DY Patil public school Vita, CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही? तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचं आहे? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. सांगली लोकसभा निवडणूक संपन्न झाल्यानंतर आता नेत्यांना वेध लागले ते विधानसभा निवडणुकीचे. खानापूर आटपाडी मतदारसंघात आमदार गोपीचंद पडळकर हे निवडणूक लढवणार की त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हे आखाड्यात उतरणार याबाबत अनेकांना उत्सुकता असतानाच ब्रह्मानंद पडळकर यांनी याबाबत सूचक विधान केलंय. काही दिवसांपूर्वीच आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत येथील सभेत खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी ब्रह्मानंद पडळकर हे इच्छुक असल्याचं सांगितलं होतं आणि त्यानंतर खानापूर आटपाडी मतदारसंघात ब्रह्मानंद पडळकर यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. त्यातच आमदार गोपीचंद पडळकर हे कोणत्या मतदारसंघातून उभं राहणार याची देखील चर्चा सुरू आहे. ते जतमधून उभं राहणार अशा चर्चा जरी असल्या तरी आमदार गोपीचंद पडळकर यांनी याबाबत काहीही सांगितलं नाही. त्यामुळे या पडळकर बंधूंमधील गुगली अखेरच्या क्षणी पडणार आहे. मात्र ब्रह्मानंद पडळकर यांनी आमच्या दोघा बंधूंपैकी कोणीही एक खानापूर आटपाडीमधून विधानसभा निवडणूक लढणारच आहे असं सांगितलंय. यामुळे मतदारसंघात पुन्हा खळबळ माजली आहे. ब्रह्मानंद पडळकर यांनी सांगली जिल्ह्यात अनेक विकास कामं केलेत. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या सभापती पदाच्या माध्यमातून त्यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी जिल्ह्यासाठी दिलाय. तसेच खानापूर आटपाडी व विसापूर सर्कलमध्येही त्यांनी विकास कामं केल्याचं सांगितलंय. त्यामुळे त्यांनी देखील यावेळच्या विधानसभा निवडणुकीवर आपला दावा केलाय. पडळकर यांनी खानापूर आटपाडी मतदारसंघात भेटीगाठीवर भर दिला असून त्यांची देखील मतदारसंघात उठबस वाढली आहे. कार्यकर्त्यांनी देखील पडळकर यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह त्यांनी केलाय. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ब्रह्मानंद पडळकर हे ताकदीनं उतरणार की त्यांचे बंधू गोपीचंद पडळकर सर्वांना धक्का देत आखाड्यात येणार याकडे संपूर्ण मतदारसंघाच्या नजरा लागल्यात. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.